निवडणुकांच्या तोंडावर राज्याच्या राजकारणात वेगाने घडामोडी घडत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. चर्चा आणि बैठकाचा जोर वाढला आहे. अशातच आता राज्याच्या राजकारणात आणखी एक प्रयोग पाहायला मिळण्याची शक्यता आहे. एमआयएमने महाविकास आघाडीकडे 28 जागांचा प्रस्ताव दिला आहे. हा प्रस्ताव मान्य करणार का याबाबत शरद पवार यांनी खुलासा केला आहे. मात्र यासाठी एमआयएम नंतर काँग्रेस आणि शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 28 जागांचा प्रस्ताव पाठवला आहे. मुस्लिम बहुल 28 जागांची यादी या प्रस्तावासोबत देण्यात आली आहे. यात तडजोड करण्याची तयारी असल्याचेही एमआयएम नेते इम्तियाज जलील यांनी म्हटलं आहे. महाविकास आघाडीमध्ये तीन प्रमुख पक्षांव्यतिरिक्त आधीच भरपूर पक्ष आहेत. त्यामुळे आता या सगळ्या परिस्थितीमध्ये 288 जागांमध्ये नवीन पक्षाला जागा देणे कठीण असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणाले. एमआयएमच्या प्रस्तावाबाबत राऊतांनी हे स्पष्टीकरण दिले आहे. राज्यात महाविकास आघाडीकडे एमआयएम पक्षाकडून जी मागणी करण्यात आली आहे त्याबाबत मला काही माहिती नाही, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी दिली आहे. तसेच येण्याचे घेण्याचे निर्णय जयंत पाटील बघतात, त्यामुळे या प्रक्रियेत आपण नाही असं शरद पवारांनी स्पष्ट केले आहे. राष्ट्रवादीत हर्षवर्धन पाटलांचं स्वागत असल्याचं शरद पवार म्हणाले. जयंत पाटील आणि त्यांची चर्चा झाली आणि जयंत पाटलांनी आपल्याला कळवल्याचं शरद पवार म्हणाले. हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशाचा निर्णय पक्षाचे अध्यक्ष ठरवतील असंही शरद पवार म्हणाले. त्याचबरोबर अनेक लोकांची इच्छा आहे, कदाचित नंबर वाढलेले दिसतील असं म्हणत शरद पवारांनी आणखी पक्षप्रवेशाचे संकेत दिलेत.